आरगेतील येथील शेतकरी कैलासवासी उदय विठ्ठल माळी यांच्यावर वीज कोसळून दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला त्यांना नैसर्गिक आपत्ती योजनेमधून तत्काळ चार लाख रुपयांचा धनादेश शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी जाऊन डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी त्यांच्या वडिलांकडे सुपूर्त केला तसेच त्यांच्या दोन मुलांना श्रावणबाळ योजनेमधून मंजूर करण्याचं आश्वासन दिले आहे तसेच धवळी गावातील शेतकरी कैलासवासी सागर जुन्नाप्पा गुंडावाडे यांच्यावर वीज कोसळून दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला असून त्यांनाही नैसर्गिक आपत्ती योजनेमधून चार लाख रुपये मंजूर करण्यासाठी शासना शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे यावेळी आरकचे पॅनल प्रमुख किरण पाटील माजी सरपंच तुकाराम पाटील माजी उपसरपंच सुभाष खोट डॉक्टर अनिल कोरबू सचिन पाटील सोसायटी चेअरमन सुतार सर उपसरपंच सर्जेराव खटावे ग्रामपंचायत सदस्य प्रकाश गायकवाड माजी सरपंच अमित कांबळे नारायण माळी ज्येष्ठ नेते चंद्रकांत माळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते अपघात म्हणजे वीज पडली त्याच्या अंगावर त्याचा मुद्दा त्याचं नाव आहे सागर गुंडेवाड तर त्याचं की आपत्ती यातून त्याला आम्ही चार लाखाचं प्रकरण आम्ही कोर्टामध्ये संदी केले आहे ते मंजुरीत आवडतो त्यांनाही आम्ही आम्ही चार लाख द्यायची व्यवस्था करू आम्ही तपासणी केली पण हे हो कामगारमध्ये कुठं नव्हता काय नव्हता पण ही ही चार लाखाची आपत्ती नैसर्गिक आपत्तीमध्ये आम्ही आणि निश्चितच तर मुलं असतील किंवा त्यांची विशेष आता विधवा झाले तर विधवा पेन्शनमध्ये त्यांचा आम्ही प्रकरण करून ताबडतोब त्याला आम्ही त्या नियोजनातून आम्ही त्याला तेही द्यायची आम्ही किंवा सशन जे गादी निराधार योजना आपल्याला आहे त्यातून आपण त्यांना हे प्रकरण द्यायचं तर ह्या गोष्टी मी कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो की अशा गोष्टी मीच असेल किंवा मी मुंबईत असेल अशा गोष्टी कुठं घडल्या तर आमच्याकडे कुठे कारणा शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्यांच्या दारात नाही आपलं काम आपलं करायला पाहिजे आपल्याला गेलेला माणूस पर तर परत आणू शकत नाही पण त्या कुटुंबाला कुठेतरी सा एक मदत आपल्याला आपण त्यांना सहकार्य करू शकतो ह्या दृष्टिकोनात त्या कुटुंबियाच्या बाजून आपण सगळ्यांनी व्हायला पाहिजे एवढंच मी कार्यकर्त्यांना आव्हान करेल आणि हे आम्ही प्रत्येक वर्षी करत असतो प्रत्येक वेळी करत असतो जेव्हा माझ्या कानावर येतं तेव्हा मी थांबत नाही कधी मी काहीतरी प्रक्रियेमध्ये जातो आणि त्यांना माझं करायचा निश्चित प्रयत्न करतो निश्चितच त्या प्रयत्नामुळे थोडंसं त्या कुटुंबाला थोडंसं एक समाधान मिळत असेल किंवा सांगतो आधार मिळत असेल तेवढंच त्या माध्यमातून आम्हाला करायची भूमिका आहे आणि निश्चितच त्या सर्व कुटुंबाच्या बरोबर आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते